नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय नफा-तोटा. इयत्ता सहावीचा वर्ग आहे आणि सराव संच जो आहे तो 31 नंबर आहे. तर आता नफा-तोटा म्हणजे काय बघा, नफा म्हणजे काय, तर आपण समजा एखादा पेन, जो पेन मी हा जर 10 रुपयाला विकत घेतला आणि हाच पेन मी इतराला देताना किंवा दुसऱ्याला विकताना 15 रुपयाला विकला, म्हणजे बघा घेताना मी 10 रुपयाला घेतला आणि देताना तो काय केला 15 रुपयाला दिला, म्हणजे 5 रुपये मला काय मिळाले, एक्स्ट्रा मिळाले, म्हणजे मला मिळाले, ते म्हणजेच काय असतं, नफा असतं. आणि तोटा म्हणजे काय, जर मी पेन घेताना 15 रुपयाला घेतला आणि तोच पेन मी दुसऱ्याला विकताना 10 रुपयाला विकला तर 5 रुपये मला काय झालेला आहे, तोटा झालेला आहे. तर आता आपण बघतोय नफा तोट्याची गणित. तर सराव संच 31 मधला दुसरं गणित बघतोय बघा. दुकानदाराने एक सायकल 3000 रुपयांना खरेदी केली व तीच सायकल 3400 रुपयांना विकली, त्याला किती नफा झाला. तर घेताना ती सायकल होती ती कितीला घेतलेली आहे, 3000 रुपयाला घेतलेली आहे आणि विकताना काय केलेलं आहे, 3400 रुपयांना विकलेली आहे. तर त्याला नफा किती झालेला आहे हे आपल्याला काढायचंय. तर बघा नफा म्हणजे आज आपल्याला पहिल्यांदा लिहून घ्यायला लागेल की काय काय दिले. खरेदी किंमत म्हणजे जे आपण खरेदी करतो ती किंमत किती आहे इथं, तर 3000 रुपये. आणि विक्री किंमत म्हणजे ज्या वेळेला विकतो ती वस्तू ती म्हणजेच काय असणार आहे, विक्री किंमत. तर विक्री किंमत किती आपली, 3400 रुपये. ठीक आहे. तर आता आपल्याला काय काढायचे काय आहे, तर नफा काढायचा आहे. तर नफा म्हणजेच काय असतं, जी विकलेली किंमत असते त्यातून आपण खरेदी किंमत जर वजा केली तर आपल्याला काय मिळतं, नफा मिळतो. म्हणजेच नफा बरोबर काय असणार आहे आपलं, तर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. आता विक्री किंमत किती आहे आपली, 3400 वजा खरेदी किंमत किती आहे आपली, 3000 आहे, म्हणजे 400 रुपये काय झालेले आहे आपला नफा झालेला आहे. तसंच दुसरं काय आहे बघा, तर दिवाळी जिजामाता महिला बचत गटाने चकल्या तयार करण्यासाठी 15,000 रुपयांचा कच्चा माल खरेदी केला. खरेदी केला म्हणजेच काय असणार आहे, खरेदी किंमत. तर ती खरेदी किंमत किती आहे आपली, तर 15,000 ही त्याची खरेदी किंमत आहे. तर चकल्या विकून त्यांना 22,050 रुपये मिळाले, तर बचत गटाला किती नफा झाला हे आपल्याला काढायचंय. तर म्हणजेच विकला, विकला म्हणजेच परत काय आलेली आपली विक्री किंमत आलेली आहे. तर विक्री किंमत काय असणार आहे याची, तर 22,050 रुपये होती. म्हणजेच परत आपल्याला काय झालेलं आहे, इथं नफा झालेला आहे, म्हणून नफा बरोबर काय असणार आहे, तर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री किंमत किती होती आपली? 22,050 रुपये होती आणि खरेदी किंमत जी होती ती काय होती? 15,000 होती. आता 22,050 मधून 15,000 गेले तर शून्यातनं शून्य गेले शून्य राहिले, पाचातनं शून्य गेले 5 राहिले, शून्यातनं शून्य गेले परत शून्य राहिले, बारातनं 5 गेले 7 राहिले, हातचे आले शून्य आले, म्हणजे 7,050 हे काय असणार आहे आपला नफा असणार आहे. एक्झाम्पल आहे, सुनंदाबाईंनी 475 रुपयांना दूध खरेदी केले, त्या दुधाचे दही करून ते 700 रुपयांना विकले तर त्यांना किती नफा झाला? आता त्यांनी जी खरेदी किंमत होती म्हणजे दूध घेतलं त्याची किंमत जी होती ती म्हणजेच काय असणार आहे आपली खरेदी किंमत असणार आहे. खरेदी किंमत किती होती आपली? 475 रुपये होते. त्या दुधाचे दही करून त्यांनी विकले, विकले म्हणजे त्याची विक्री किंमत किती असणार आहे आपली? 700 रुपये होती. तर आपल्याला त्यांना काय झालेलं आहे? नफा झालेला आहे. नफा म्हणजेच काय असतं तर विक्री किंमत वजा काय असतं? खरेदी किंमत. आता विक्री किंमत किती होती तर 700 वजा 445 जी काय होती खरेदी किंमत होती. 700 मध्ये 445 गेले बघा, शून्यातनं 5 गेले जात नाही त्याच्यामुळे हातचे घेऊन 5 आले, 10 हातच्या परत दिला 8 गेले 2 राहिले, परत एक हातच्या इकडे दिलेले आहे म्हणजे 7तनं 5 गेले 2 राहिले, 225 राहिलेले आहेत आपले. म्हणजे त्याला जो नफा झालेला आहे तो किती असणार आहे? 225 रुपयाचा काय झालेला आहे? नफा झालेला आहे. दुसरा एक्झाम्पल, पाचव्या नंबरचं जे एक्झाम्पल आहे तर प्रमोदने घाऊक बाजारातून मेथीच्या 100 जुड्या 400 रुपयांना खरेदी केलेल्या आहेत. म्हणजे खरेदी किंमत काय दिलेली आपल्याला? खरेदी किंमत किती आहे? 400 रुपये. ठीक आहे. पुढे काय सांगितले बघा, त्याच्या हातगाडीवरील 30 जुड्या भिजून खराब झालेल्या आहेत. म्हणजे त्याच्या ज्या जुड्या होत्या, किती जोड्या होत्या त्याच्या? 100 जुड्या होत्या. तर आता राहिलेल्या ज्या जुड्या आहेत त्या किती आहेत आपल्या? तर 100 वजा 30 म्हणजेच किती जुड्या राहिल्या त्याच्याकडं? 70 जुड्या राहिलेल्या आहेत. तर त्यानं काय केलं, खराब झाल्या, उरलेल्या जुड्या 5 रुपयांना एक याप्रमाणे विकल्या. म्हणजेच विक्री किंमत काय असणार आहे त्याची? एक जुडी 5 रुपयाला विकली त्यानं. अशा किती जुड्या आहेत त्याच्या? 70 आहेत. म्हणून गुणिले काय केलेले आहे आपण? 70 केलेले आहेत. 7 5 35 आणि 1 0 म्हणजे 350 झालेले आहेत. आता खरेदी किंमत किती आहे आपली? 400 आहे आणि विक्री किंमत जी आहे ती किती आहे? 350 आहे. म्हणजे विक्री किंमत कमी आली म्हणजेच त्याला काय झालेलं आहे? त्याला तोटा झालेला आहे. का? तर विक्री किंमत जास्त आहे म्हणून. ठीक आहे. तर आता तोटा किती असणार आहे त्याचा? तोटा म्हणजेच काय असतं बघा, तर तोटा म्हणजेच काय असतं? खरेदी किंमत वजा काय असतं? विक्री किंमत.
खरेदी किंमत किती होती त्याची? 400 रुपये आणि विक्री किंमत किती होती आपली? 350, म्हणजेच किती आलेले? 50 रुपये त्याला काय झालेला आहे? तोटा झालेला आहे. प्रश्न बघतोय, शरदने 1 क्विंटल कांदे 2000 रुपयांना खरेदी केले, नंतर त्याने 18 रुपयांना 1 किलोग्राम दराने सर्व कांदे विकले, तर या व्यवहारात त्याला किती नफा झाला किंवा तोटा झालेला काढायचे. आता खरेदी किंमत काय आहे? तर त्यांनी जी घेतलेली कांद्याची किंमत आहे ते खरेदी किंमत किती आहे त्याची? खरेदी किंमत किती आहे? तर 2000 रुपये. आता त्यांनी काय सांगितले? 1 क्विंटल, 1 क्विंटल म्हणजे किती असतं बघा, 1 क्विंटल म्हणजे 100 किलोग्रॅम असतात. ठीक आहे. तर आता विक्री किंमत काढायची आपल्याला, तर विक्री किंमत काय असणार आहे आपली? विक्री किंमत बरोबर आता 1 किलो कांदा त्यांना कितीला विकलेला आहे? तर 18 रुपयांना विकला आहे, तर 100 रुपयाला किती झाले? तर मग काय असणार आहे? 100 किलो कांद्याचे किती झाले? 100 गुणिले काय करणार आपण? 18, म्हणजे 18 एके 18 आणि ह्या 2 शून्य, म्हणजे 1800 रुपये त्याची काय झालेली आहे? विक्री किंमत झालेली आहे. तर खरेदी किंमत जी होती ती आपली 2000 आहे आणि विक्री किंमत किती आलेली आहे आपली? 1800 रुपये आलेली आहे. म्हणजेच त्याला काय झालेलं आहे? तोटा झाला आहे. तर किती तोटा झालेला आहे? तर तोटा बरोबर काय असतं? तर खरेदी वजा विक्री. आता खरेदी किती आहे आपली? तर 2000 आहे आणि विक्री किती आहे? तर 1800 रुपये, म्हणजेच किती झालेले आहे? 200 रुपये त्याला काय झालेला आहे? तोटा झालेला आहे. पुढचा गणित बघा, तर कांताबाईने ठोक व्यापाऱ्याकडून 25 साड्या 10,000 रुपयांना खरेदी केल्या, म्हणजे खरेदी किंमत काय असणार आहे? ह्याची खरेदी काय असली झाली बघा, 10,000 रुपये खरेदी झाली. या साड्या 460 रुपयांना एक या दराने विकल्या, तर या साड्या या व्यवहारात कांताबाईंना किती नफा होईल असं विचारलेलं आहे त्यांनी. तर ही झाली खरेदी किंमत. तर विक्री किंमत काय असणार आहे आपली? विक्री किंमत बरोबर काय आलं? तर एक साडी किती? 460 रुपयाला. तर अशा साड्या किती आहेत आपल्या? तर 25 साड्या आहेत, म्हणजे बघा 25 0 0, 25 सखत 150, 15 आलेले आहेत, 25 चौक 100, म्हणजेच किती आलेले आहेत आपले? 1150, सॉरी 11,500 रुपये आलेले आहेत. म्हणजेच बघा खरेदी किंमत होती 10,000 आणि विक्री किंमत किती आलेली आहे आपली? 11,500 रुपये आलेली आहे. म्हणजे विक्री किंमत जास्त झालेली आहे, म्हणजे त्यांना काय झालेलं आहे? नफा झालेला आहे. मग नफा बरोबर काय असतं? तर विक्री किंमत वजा खरेदी किंमत असतं. म्हणजेच किती आले? 11,500 वजा 10,000, म्हणजेच किती झाले बघा 0 0 5 1 आणि 0, म्हणजे 1500 रुपये त्यांना काय झालेला आहे? नफा झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.